पण पुढची बातमी सध्या बघूयात. काँग्रेसनं एक आंदोलन सुरू केलेलं आहे. पेट्रोल आणि डिझेल दरवाढी विरोधातल्या आंदोलनाला पुणे पोलिसांची परवानगी नाहीये, पण तरी देखील काँग्रेसनं हे आंदोलन सुरू केलंय. आणि विशेष म्हणजे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आणि राज्याचे महसूल मंत्री बाळासाहेब थोरातही या आंदोलनामध्ये सहभागी झालेत. म्हणजे एकीकडे पोलीस परवानगी देत नाहीयेत, पण दुसरीकडे खुद्द मंत्रीच पोलिसांना न जुमानता आंदोलनामध्ये जात आहेत. पोलिसांनी काँग्रेसच्या अर्जावर काहीही भूमिका घेतलेली नाहीये. नरोवा कुंजरोवा अशीच भूमिका सध्या त्यांची आपल्याला दिसतीये. आता इंधन वाढीच्या विरोधात सलग 21 दिवस झाले सातत्यानं पेट्रोल आणि डिझेलच्या दरामध्ये वाढ होते आणि पेट्रोल डिझेल वाढणं हे फक्त तेवढ्यापुरतं मर्यादित नसतं, तर त्यामुळे अन्य गोष्टीसुद्धा, जीवनावश्यक गोष्टींच्या दरावर सुद्धा त्याचा परिणाम होतो आणि याच भरमसाठ ही दरवाढ होती असं म्हणत काँग्रेसनं आता या आंदोलनाला आज आंदोलन करायचं ठरवलं होतं. पुण्यामध्ये हे आंदोलन तर सुरू झालंय, पण इथे एक विशेष गोष्ट घडते, ती म्हणजे राज्याचे महसूल मंत्री आणि प्रदेशाध्यक्ष या आंदोलनात स्वतः उतरलेत. पण इतकंच नाहीये तर या आंदोलनाला परवानगी पोलिसांनी दिलेली नाहीये, तरी देखील राज्याचे महसूल मंत्री स्वतः या आंदोलनामध्ये उतरलेले आहेत. आपण ही दृश्य बघतोय, ही दृश्य आहेत पुण्यातल्या आंदोलनाची. आपल्या सोबत आहेत आत्ता आमचे प्रतिनिधी वैभव सोनवणे. वैभव, काँग्रेस केंद्र सरकारच्या विरोधातलं आंदोलन ही तर वेगळी गोष्ट आहे, पण राज्यात सत्तेत असलेला हा पक्ष आहे काँग्रेस, त्याचे प्रदेशाध्यक्ष आहेत, महसूल मंत्री आहेत, पोलिसांची परवानगी नसताना सुद्धा महसूल मंत्री तिथे आंदोलनात सहभागी होत आहेत.
केतकी, आपण थेट महसूल मंत्र्यांकडे जाऊया. महसूल मंत्री Balasaheb Thorat जे आहेत ते आपल्या सोबत आहेत, त्यांना विचारूया आपण या सगळ्या प्रकरणामध्ये. सर, आज आपण आंदोलन करताय दरवाढीबद्दल पेट्रोलच्या.
आज संपूर्ण देशामध्ये कोरोनाचं संकट आहे. सर्वसामान्य माणूस अडचणीत आहे, मध्यमवर्गीय अडचणीत आहे, व्यापारी अडचणीत आहे. ह्या सगळ्या जनता अडचणीत असताना केंद्र सरकारने आर्थिक व्यवस्था जी मोडलेली आज संपूर्णपणे मोडली असताना जनसामान्य अडचणीत असताना त्या खिशात पैसा राहिला नाही. अशा वेळेस त्याला आणखी त्रास देण्याचं काम हे चाललेलं आहे. आज दरवाढ जी आहे पेट्रोल डिझेलची, त्याचा परिणाम संपूर्णपणे महागाई वाढण्यावर होणार आहे. महागाई पूर्णपणे वाढणार आहे, सगळ्या वस्तूंची महागाई वाढणार आहे, वाहतुकीमध्ये खर्च वाढणार आहे. ज्यावेळेस डॉक्टर मनमोहन सिंग ज्यावेळेस पंतप्रधान होते त्यावेळेस $135 एक बॅरल होता. आज एप्रिल महिन्यामध्ये $16 एक बॅरल झाला. एवढी खाली किंमत आली असताना इथे मात्र पेट्रोल आणि डिझेलच्या किमती वाढवल्या जात आहेत. कच्चं तेल स्वस्त होत असताना पेट्रोल डिझेलच्या किमती वाढवल्या जात आहेत आणि पूर्णपणे जनतेचं शोषण, आर्थिक शोषण करण्याचं काम केंद्र सरकार करतंय, जनतेच्या खिशावर दरोडा टाकण्याचं काम करतंय.
सर, तुम्ही सर जनतेची भूमिका मांडताय तुम्ही, हे कौतुकास्पद आहे. मात्र तुम्ही सरकारमधले मंत्री आहात महत्त्वाचे. या आंदोलनाला अजूनही पोलिसांनी परवानगी दिलेली नाही, केवळ ॲप्लिकेशन पोलिसांचं गेलं आहे. असं असताना सरकारमधले एक मंत्री या आंदोलनामध्ये येऊन बसतात, त्यावर तुमची भूमिका काय आहे? याच्यावरती पोलिसांनी निर्णायक.
नाही नाही, आम्ही पूर्णपणे काळजीपूर्वक बसलेलो आहे. जे जे कोरोनात काळजी घ्यायची असेल, सोशल डिस्टन्सिंग असतील, हे असतील, सगळ्या काळजी आम्ही घेतोय, त्यामुळे याच्यामध्ये काही चुकीचं नाही.
सर, तुमच्या सोबत तुम्ही प्रदेशाध्यक्ष आहात, पुण्यात 9 नगरसेवक आहेत काँग्रेसचे. असं असताना स्टेजवरती केवळ एकमेव नगरसेवक उपस्थित राहतो. शहरातली काँग्रेसची गटातटाची परिस्थिती जी आहे ती अत्यंत टोकाला गेली आहे. नेमकं प्रदेशाध्यक्ष असताना सुद्धा बाकीचे नगरसेवक येऊ शकत नसतील, तर त्यावर तुमची प्रदेशाध्यक्ष म्हणून काय भूमिका आहे?
असं आहे की इथं आज गटातटाचा विषय नाही, सर्वांनी एकत्र येऊनच आम्ही लढतो आहोत. कुणी असेल काही कारण आलं नसेल, एवढं असेल, याच्यामध्ये कोणत्याही गटतटाचं आणि कोणतंही बाकी आमच्यातलं राजकारण नाही. आम्हाला पूर्णपणे केंद्र सरकारचा निषेध करायचा आणि आम्ही जिथे असो तिथे करत असो.
सर, सरकारची भूमिका जी आहे राज्य सरकारची, किंवा तुम्ही काँग्रेस म्हणून तुम्ही निषेध करताच आहात, मात्र या सगळ्या परिस्थितीमध्ये राज्यातल्या सरकारमध्ये काही गोष्टी ज्या आहेत त्या सतत नव्या नव्यानं समोर येतात. देवेंद्र फडणवीसांनी शरद पवार यांची भूमिका स्पष्ट केली सरकार बनवण्याबाबतची. आता 2 दिवसापूर्वी शरद पवार यांनी राहुल गांधी यांचं चीन संदर्भातलं विधान जे आहे ते खोडून काढलं. ही कॉन्फ्लिक्ट जी आहे ती कॉन्फ्लिक्ट असताना एकत्र सरकार चालवणं तुमची याच्यामध्ये गोची होत नाही का किंवा अडचण होत नाही का?
चीनच्या याच्या बाबतीतलं कालच मी प्रेस घेतली, सगळीकडे त्याचं स्टेटमेंट आलंय त्याचा आणि याचा आज एकच विषय आहे. चीनच्या बाबतीत जे बोलायचं ते आम्ही काल बोललेलो आहोत. आज एकच इंधनाची दरवाढ जी चाललेली आहे तिचा निषेध आणि केंद्र सरकारनं ही कमी केलं पाहिजे असा आग्रह.
राज्य सरकारबाबत काय भूमिका आहे तुमची? राज्य सरकार कसं सुरू आहे?
राज्य सरकार चांगलं चाललंय, भक्कमपणे चाललेलं आहे, 5 वर्ष चालणारे, लोकांचे कामं करणारे.
या मतभेदांचा काही परिणाम होणार नाही असं दिसतंय?
कुठं मतभेद, कुठं मतभेद काही नाहीये, कुठंच मतभेद नाहीये. मीडिया त्याला स्वरूप मतभेदाचं करीत असलं तरी तसे मतभेद कोणतेच नाही.
तर शेवटचा प्रश्न, प्रदेशाध्यक्ष म्हणून तुम्ही कायम राहणार आहात का? मध्ये जरा वादळ उठलं होतं, नाना पटोले दिल्लीला जाऊन आले, तुमची भूमिका काय? काय खांदेपालट होईल का?
नाही नाही नाही, ही जबाबदारी जी आहे ती पार पाडत असतो आपण. आज माझ्यावर जबाबदारी आहे, मला खात्री की मी काम करत राहणार.
ठीक आहे, धन्यवाद सर. केतकी, आपण पाहिलं Balasaheb Thorat ज्या पद्धतीने उत्तरं देत होते, अनेक गोष्टींच्या अडचणी आहेत, या आंदोलनाला परवानगी नव्हती, असं असताना स्वतः मंत्री या आंदोलनात सहभागी झाले. राज्य सरकारच्या अडचणी ज्या आहेत या सगळ्यांव्यतिरिक्त आजचा विषय हा केवळ आंदोलनाचा असणार आहे असं Balasaheb Thorat यांनी स्पष्ट केलं आहे.
धन्यवाद. आणि वैभव, तिथली माहिती तर आम्ही घेतच राहणार आहोत, पण परवानगी नसताना महसूल मंत्री स्वतः या आंदोलनात कसे याचं उत्तर मात्र त्यांनी दिलेलं नाहीये.